श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नमस्कार. आम्ही सर्व बौद्धजन सेवा संघ बेल्हेचे पदाधिकारी. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून आम्ही नियमित ब संयुक्त जयंती उत्सव महापुरुषांचा साजरा करत असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत पोचावे व तसं आचरणात लोकांच्या यावं व तसा चांगला महाराष्ट्र घडावा याच्या प्रयत्नासाठी आम्ही अविरतपणे ही जयंती साजरी करत असतो. बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमेच्या नंतरचा दुसरा दिवस आम्ही महापुरुषांच्या वेगवेगळ्या उपक्रमांवरती जयंतीमध्ये कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज आम्ही सकाळी झेंडावंदन कार्यक्रम केला. ध्वजवंदन झाल्यानंतर आम्ही महापुरुषांच्या विचारांवरती बौद्ध पद्धतीने धार्मिक विधी, सुत्तपठण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही महापुरुषांच्या विचारांवरती काही प्रबोधन कार्यक्रम ठेवला होता. संध्याकाळी लहान मुलांच्या स्पर्धा आम्ही घेणार आहोत आणि उद्या सकाळी आपला झेंडावंदनाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर धार्मिक मार्गदर्शन होईल, त्यानंतर महापुरुषांच्या विचारांवरती पुन्हा एकदा सभा होईल, त्याच्यानंतर भोजनदानाचा कार्यक्रम असणार आहे आणि संध्याकाळी एक भव्य मिरवणूक बेल्हे गावातून आम्ही नियमितपणे काढतो. ती संयुक्त जयंती उत्सवाची आम्ही एक चांगली रॅली सुशोभित करून रॅली काढणार आहोत. पूर्ण गाव आम्ही बेल्हे गावामध्ये ती जयंती उत्सव साजरा करतो. सर्वजण त्यामध्ये गावकरी सहभागी होतात. बेल्हे गावातून बऱ्याचशा प्रतिनिधींकडनं आम्हाला चांगलं सहकार्य लाभतं. बेल्हे ग्राम पंचायत सदस्य, police Belhe police station, Alephata police station व इकडचे मान्यवर नेते मंडळी यांच्याकडनं पूर्ण जयंतीचा जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींसाठी खूप चांगला सहभाग असतो आणि अशा एकत्रित पद्धतीने पूर्ण बेल्हेगाव या जयंतीमध्ये निरनिराळ्या पद्धतीने सहभाग घेत असतात.